NCPतल्या ज्या चौकडीची चर्चा सुरू आहे त्या चौकडीतले भुजबळ आणि तटकरे हे उपमुख्यमंत्री पदासाठी तयार होते, पण यांच्या नावाला कार्यकर्त्यांमधून विरोध होणार हे जाणून वस्ताद डाव टाकण्याच्या बेतात आहेत आणि सोबत भाकरी देखील फिरवणार आहेत. म्हटल्यावर या चौकडीनं काय केलं, भाकरी फिरवण्याच्या आधी या चौकडीनं पिठाचा डब्बाच पळवला, भाकरी कसली बनवतात. व्हिडिओचं शीर्षक वाचून चमकला असाल ना, कारण हा विषयच हार्ड आहे. निवडणुकीच्या राजकारणात परिपक्व राजकीय नेत्यांची अक्कल कुठे कमी पडू लागली की काय, पक्षातल्या इनबिल्ट चाणक्यांच्या बुद्धीला कुठे गंज चढू लागला की काय, असं वाटू लागावं अशी परिस्थिती निर्माण झाली की काय. कारण मतदार याद्यांच्या झेरॉक्स काढून त्यातल्या एकेका पानावर लाल आणि निळ्या रंगाच्या पेननं खाणाखुणा करत आपल्याला कुठल्या यादीतून किती मतदान होणार, त्या यादीत आपल्याला मार पडणार हे मॅन्युअली कॅल्क्युलेट करणारे अनुभवी ज्येष्ठ कार्यकर्ते हरवले. आणि जसं हे डिजिटलायझेशन वाढू लागलं तसं प्रत्येक पक्षाला, उमेदवाराला सोशल मीडिया सांभाळणारे, कॅम्पेनिंग करणारे, स्ट्रॅटजी ठरवणारे प्रशांत किशोरसारखे काही लोक आठवू लागले. तर प्रशांत किशोर एक पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट, सेफॉलॉजिस्ट, ते एका राजकीय पक्षाचा नेता. इथवरचा त्याचा प्रवास हा फक्त आपल्या भारतीयांच्या मध्ये असलेल्या एका वेगळ्या मानसिकतेमुळे घडलेला चमत्कार आहे, हे तुमच्या लक्षात येत आहे का? खरं तर प्रत्येक राज्यात, शहरात छोटे छोटे पिके प्रशांत किशोर जन्माला आलेले आहेत, वावरत आहेत. सोशल मीडियावर कॅम्पेनिंग करून देतो, रील्स बनवून देतो, दररोज फेसबुक इन्स्टावर टाकायला डिजिटल ग्राफिक शुभेच्छा, आपल्या जयंत्या मयंत्या, हे सगळं करून देता देता हे लोक आताच्या तुमच्या वॉर्डात किंवा तुमच्या मतदारसंघात सर्वे करून देतात. कसले सर्वे? तुम्ही जिंकणार की हरणार हे आधीच सांगणारे सर्वे. तर हरणार असाल तर जिंकायचं कसं हे तुम्हाला हे शिकवतात. अलीकडे तर तुम्ही चालायचं कसं, बोलायचं कसं, भाषणं लिहून देणं हा विषय तर फार जुना आहे म्हणा, पण जनरली जे नॉर्मल टॉक असतं त्यात बोलायचं कसं, कपडे कसे वापरायचे, कसे म्हणजे कुठले आणि कुठल्या रंगाचे वापरायचे हे देखील हे लोक सांगू लागले. तर रंगावरून आठवलं की विधानसभेला अजितदादांनी अशाच एका इलेक्शन स्ट्रॅटजिस्टला हायर केलं होतं ज्याचं नाव नरेश अरोरा. डिझाईन बॉक्स, डोक्यातल्या कल्पना एका बंदिस्त साच्यात बसवून देणारी ही कंपनी डिझाईन बॉक्स. या नरेश अरोरानं दादांच्या खर्जातल्या आवाजातली जी दमबाजी आहे ना ती कमी करून त्याला मिश्किल विनोदाची जोड द्यायला लावली. गुलाबी रंगाचा दादा ज्याला जामुनी कलर म्हणायचे, त्या जामुनी कलरमधून तेच या राज्यातल्या लाडक्या बहिणींचे लाडके दादा आहेत हे ठसवण्याचा प्रयत्न त्याने करून पाहिला. नरेश अरोरा हा प्रशांत किशोर इतका शार्प नसला आणि तेवढी हाईप त्याला मिळालेली नसली तरी भारतीय जनता पक्षासह अनेक पक्षांचं काम करत असताना, विशेषतः तो जेव्हा महाराष्ट्रात भाजपच्या IT प्रमुख श्वेता शालिनींसोबत काम करत होता तेव्हाही या नरेश अरोराला जेवढी प्रसिद्धी मिळाली नव्हती ती त्याला कालपासून एका निर्णयाचं श्रेय देताना मिळते. कुठला निर्णय?
होय, तोच निर्णय. सुनेत्रा वहिनींनी NCPचं राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारत दादांच्या माघारी रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारणं हा निर्णय. आणि हा निर्णय घेण्यासाठी जी वातावरण निर्मिती झाली होती त्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. काय परिस्थिती निर्माण झाली होती ज्यामुळं सुनेत्रा वहिनींना तो सावडण्याचा कार्यक्रम, अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम, अगदी 10वं 12वं 13वं वगैरे हे सगळं विसरून राजकारणात उतरावं लागलं. महाराष्ट्राच्या राजकीय महाभारतातलं अश्वत्थाम्याचं पात्र वाटावं अशी अस्वस्थ तळमळ ज्यांच्या ठाई वयाच्या या टप्प्यावरही दिसते, त्या शरद पवारांनी मागचे 2 दिवस पुन्हा सक्रिय होत मी स्थापन केलेला पक्ष आता पुन्हा माझ्याकडेच आला पाहिजे या लाईनवर एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न मीडियाला हाताशी धरून चालवला होता. त्याला एक गोंडस नाव दिलं गेलं होतं, विलिनीकरण, मर्जर. पण त्या आडून दोन्ही गट एकत्र झाले की त्यावर पुन्हा आपली हुकूमत स्थापित करायला पवारांना वेळ लागणार नव्हता. आजही त्यांच्यात ती धमक आहे, पण यावेळेला त्यांनी आपल्या लेकीचं भलं करून जायचं धोरण पुढे दामटलं होतं. अजितदादांच्या माघारी त्यांचा गट ताब्यात आला की कुठलाही प्रॉपर पॉलिटिकल अनुभव ज्यांच्या गाठीशी नाही अशा सुनेत्राताई किंवा पार्थ आणि जय यांना आपोआपच बेदखल करून राज्यातल्या सत्तेत घुसण्याचं आणि केंद्रातलं मंत्रिपद सोडून सुप्रियाताईंना राज्यात उपमुख्यमंत्रीपदी बसवायचं अशा विचारांनी वस्तादांनी डाव तर टाकला होता. नेहमी ते बोलतात ना, साहेबांनी भाकरी फिरवली, भाकरी फिरवली, तर वस्ताद डाव टाकून भाकरी फिरवण्याच्या बेतात होतेच. पण झालं काय, हा डाव ओळखून सावध झालेले 3-4 बेरकी नेते NCPतले हे समजून गेले की एकदा का हा पक्ष पुन्हा थोरल्या साहेबाच्या किंवा त्यांच्या कल्पवृक्ष कन्येच्या हाती गेला तर आपल्याला हे ना घर का ना घाट का करणार आहेत. एकतर दाती तृण धरून भाजपवासी व्हायचं किंवा करिअर गुंडाळून घरी बसायचं. आता हे 3-4 लोक कोण तर तुम्हाला माहीत आहेत कोण ते, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनुभाऊ मुंडे आणि नील आर्मस्ट्रॉंग, Chhagan Bhujbal. NCPतल्या ज्या चौकडीची चर्चा सुरू आहे त्या चौकडीतले भुजबळ आणि तटकरे हे उपमुख्यमंत्री पदासाठी तयार होते, पण यांच्या नावाला कार्यकर्त्यांमधून विरोध होणार हे जाणून वस्ताद डाव टाकण्याच्या बेतात आहेत आणि सोबत भाकरी देखील फिरवणार आहेत म्हटल्यावर या चौकडीनं काय केलं तर त्यांनी सध्या अजितदादांच्या मर्जीत असणाऱ्या नरेश अरोराला सांगून पार्थ आणि सुनेत्रा वहिनींना सावध केलं आणि त्यांना दुःख बाजूला ठेवून आता मैदानात उतरावं लागेल, नाहीतर सगळंच हडप केलं जाईल हे समजावून जबाबदारीला तयार केलं गेलं. वस्ताद डाव टाकून भाकरी फिरवण्याच्या आधी या चौकडीनं पिठाचा डब्बाच पळवला, भाकरी कसली बनवता. म्हणजे बघा खरे कलाकार कोण आहेत तर हे 4 चतुर, पण नाव कोणाचं येतंय, नरेश अरोराचं. डिझाईन बॉक्स या इलेक्शन कॅम्पेनिंग कंपनीनं या घटनेचं फुटेज घेत खुद्द नरेश अरोराला आता पीकेच्या रेसमध्ये आणून उभा केलेला आहे. ज्या नरेश अरोराबद्दल महाराष्ट्र अनभिज्ञ होता, फारसा कुणाला नरेश अरोरा कोणी माहीत नव्हता, तो रातोरात फेमस झालाय. त्याच्या पुण्यातल्या ऑफिसवर मागच्या महिन्यात क्राईम ब्रांचने धाड टाकली होती, तेव्हा तो इतका फेमस नसावा, कारण क्राईम ब्रांचने धाड टाकली होती. क्राईम ब्रांच म्हणजे काय ना, कुणीतरी तक्रार केली असेल आणि पडली असेल धाड, पैशाचं वाटप सुरू होतं म्हणून, तेव्हा तो इतका फेमस नसावा.
बरोबर. आता त्याच्यावर जर ईडीची धाड पडली तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण 8 दिवस आधीच बंगालमध्ये ममता दिदींचं कॅम्पेनिंग करणाऱ्या प्रशांत किशोरच्या जी कंपनी आहे आयपॅक, त्या कंपनीवर ईडीची धाड पडली होती. म्हणजे असं ऐकू नये. तर मित्र, काही झालं तरी वस्तादाचा डाव, त्याचं भाकरी फिरवण्याचं कसब आणि त्याच वस्तादाच्या तालमीत तयार झालेले हे पिठाचा डब्बा पळवणारे चार चतुर यांच्यापेक्षाही नरेश अरोरा जास्त चमकलाय. म्हणूनच म्हणतोय की करून गेला गाव पण आला नरेश अरोराचं नाव, नाही का?